त्यावर अगदी सूक्ष्म अतिसूक्ष्म असणाऱ्या आणि जात पात धर्मभेदाच्याही पलीकडे जाऊन तुला न्यायाने कार्य करणे आहे. अपपरभाव हा ठेवणे नाही. माझं किंवा मी हा प्रकार त्या ठिकाणी राहणार नाही. गृहस्थाश्रम आणि हे सर्वांना सांभाळणं, पालन पोषण करणं तुझं कार्य आहे.
चादर घालले. खूप गार लावते माहिती का?
हे म्हटल्यानंतर तो काय म्हणतो विद्यार्थी, अरे बापरे, एवढ्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही मला सांगितलंच नाही, परमात्म्याला मी कसं भेटू?
हो.
हे सर्व होत असताना मोक्ष प्राप्ती मी कशी करणार? आणि म्हणून मला आता हे काहीही नको, मी काय करतो, मला काहीही नको, घर नको, दार नको, काही नको, मी चाललो काशी यात्रेला परमात्म्याच्याकडे.
तिथले टिकले आणि मशीनवर टिकले आहेत. अशी तिथे स्टोनचे टिकले आहेत मशीनवर.
आणि मग तेव्हा जात असताना म्हणूनच म्हणतात मा मा, ज्याच्यामध्ये दोन आईचं प्रेम आहे
मामा. हो.
असा मामा तो काय म्हणतो, अरे नाही नाही, माझ्या बहिणीचे कुळ
हो.
या या या.
उद्धरल्या गेले पाहिजे, माझ्या बहिणीच्या कुळाची वृद्धी झाली पाहिजे, आणि त्याच्यासाठी तू जर काशी यात्रेला गेला तर कसं होईल?
दुसऱ्या बाजूला, दुसऱ्या बाजूला आपल्या आपल्या घरी.
सगळी जिम्मेदारी का गणेश्वर एकट्यावर ठेवायची का?
नाही नाही ठेवायची.
आणि म्हणून जे आहे तर तो एकटा काही हे होऊ शकणार नाही, तू सुद्धा त्या ठिकाणी पाहिजे. आणि म्हणून मग त्या ठिकाणी तू काही कुठे जाऊ नको, गृहस्थ आश्रम स्वीकार आणि हे कर. म्हणून मग अरे कुणी जरी नाही दिली तरी मी माझी मुलगी तुला देऊ करतो.
तुला
आणि असं म्हणून त्याला ओढत मामा पुन्हा घरी घेऊन येतो चार रस्त्यावरून, असं त्याचं हे आहे.
काढ काढ.
आणि मग हे करत असताना काय, तर प्रधानतेने आश्रमात असताना किंवा हे असताना मी आहे माझे स्वभाव हा बदलून
ते काय काढायच पट्या आहेत दोन पै.
या या. आले मामा, आले मामा, आले.
राग राग द्वेष या कुठल्याही गोष्टींचा विचार न करता, अपपरभाव न ठेवता, आणि त्या ठिकाणी मामाला गंध लावा आधी.
या या तुम्ही या. ठीक आहे. त्याला हे कुंकू लाव. हा.
या मामाजी, अरे राम, कुंकू कुंकू
आजच नवरदेव झाला.
ते आज त्याला हाकलून देते, रुसून जात असते आज.
हो का?
हा.
कुठं? ते आमच्याकडे चल बाबा.
बाहेर आणि तुम्ही मामानं जाऊन आणायचं.
हो.
हो.
माझ्याकडे चल ना, लपून ठेव, लपून ठेवतो
काशी यात्रे.
पुढे.
तुला मी.
ठीक आहे.
ए सगळीकडे पाठव बरं का बेटी.
आणि मग समाजाच्या कल्याणाकरता म्हणून मग गृहस्थाश्रम हा स्वीकारला जात असतो. त्या अनुषंगाने म्हणून मग आता या ठिकाणी प्रधानतेने अग्निनारायणाचं हे सगळं झाल्यावर मग गुरु गुरूंची आज्ञा घेऊन तो गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करणार आहे.
त्यांचा करा फोटो तो कसा. हे आले मामा तुमच्या
म्हणून मग म्हणून मग समावर्तन संस्कार,
अखिल ये मामा.
बाळ आहे ना.
ज्याला सोडमुंज, मौंज सोडली जाते.
त्याला घेऊन ये मग. झोपला.
आता ब्रह्मचर्यत्व नाही,
झोपला. संपलं.
कोणतरी जाऊन बसा तिकडे.
संपले, आणि आता गृहस्थ आश्रमाचा प्रवेश सुरू झाला. मग गृहस्थ आश्रमात राहताना कशा प्रकारे त्याचे काही नियम आहेत, काय नियम आहेत त्याचे?
मामाचा काढा.
हा नाही नाही, त्या गृहस्थ आश्रमाचे नियम जे आहेत ते ऋतुशांतीच्या दिवशी गुरुजी सांगतील बरं का.
कसं वागायचं, कसं बोलायचं, काय राहायचं, काय
तयार करून हे करायचं का?
हो, मामाला काढायली.
खायचं, काय प्यायचं, कशा प्रकारे आपला आहार विहार ठेवायचा, हे सर्व काही गृहस्थाश्रमाचे अत्यंत सुंदर असा सर्व आश्रमांमध्ये महत्वाचा म्हणजे गृहस्थाश्रम होय.
पाय दाखवा.
आता ओंकारचा मित्र येईल, त्याच्याकडे ते एजन्सी, तुमचे दोघांचे आधार कार्ड ते द्या, ते काढून द्या.
वा वा, काठी पण काय भारी आणली.
पाच लाखापर्यंत आलं तुझं.